मला एक फोन आला आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड त्यांच्याशी बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय ते सांगा काय साहेबांना देतो तुमचं काम काय ते सांगा त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये ठरवणं हो इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैसे आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आणि त्याचे रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचायची असेल मदत करू शकतो तुम्हाला संतोष बोल असा असा फोन आहे म्हटलं अरे त्रंबकेश्वरला कुठला आपला फार आहे आपण त्या काय तो आपला बाबा तो बडा बडासा बडा उदासन आखाडा तिथे आपण त्या बाबांना बोलतो त्या दिवशी मी होतो काय आणि

आणि इथे के के के, केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू आजच्याशी त्याच्याशी बोलत राह परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही जे सी पी एला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की असं असं साहेब फोन येत आहे आणि तुम्हाला विषय सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस भेटवून टाकतो मग रेडवर पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर तुम्हाला मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे याच्याकडून त्याच्याकडून ते सगळं भाग मागवून काय रेकॉर्डिंग आहे जे रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते पण येत राहिलं आपल्यावर ते रेकॉर्डिंग होत त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षते आणि एक कोटी रुपये त्याने माहिती नंतर मग आम्हाला असं कळलं काळ ठरलं आहे या ठिकाणी त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे आहे धरमपूर हे गुजरात लॉर्डर कुठेतरी धरमपूर आहे मग या ठिकाणी एक मोठी टीम तयार झाली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट अस तिकडच्या तीन मोटरबॅक्स घेतल्या पोलिसांनी आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली ती पैसे घेऊन मग तो पोल ठिकाणी ती गाडी घेली आजूबाजूचे लोक होते त्याने तिथे आणखी पुढे तिकडे अनेक ठिकाणी या ड्रायव्हिंग वळत असे दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं आणि मग छोटी मग ते त्याला की आता आपण फार सेफ झाला आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं माहितीये त्यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगाय दावीकडे उज वगैरे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आल्यानंतर